सरकारी कर्मचारी आणि पेन्शनर्स यांच्या हिताच्या आणखी एका महत्त्वपूर्ण आणि लेटेस्ट अपडेट्स गेट स्पेशलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, महागाई भत्ता वाढीविषयी महत्त्वपूर्ण अशी अपडेट प्राप्त होत आहे, त्याविषयी सविस्तर जाणून घेऊया. 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 8 महिन्यापासून डीए वाढ नाही. मुंबई. महायुती सरकारने सर्व निधी लाडकी बहीण योजनेकडे वळवल्यामुळे राज्याच्या तिजोरीत सध्या ठणठणाट होऊ लागला आहे. निधीची चणचण भासू लागल्यामुळे राज्यातील सुमारे 17 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना मागील 8 महिन्यांपासून महागाई भत्ता वाढ मिळालेला नाही. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड अशी अस्वस्थता निर्माण झाली आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये ही वाढलेली अस्वस्थता आणि प्रलंबित महागाई भत्ता त्वरित न दिल्यास सरकारी कर्मचारी मार्चमध्ये सुरू होणाऱ्या विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात आंदोलन पुकारण्याच्या तयारीत आहे. कर्मचाऱ्यांच्या मागण्या काय? तर 1 जुलै 2024 पासून 7व्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार देय असलेल्या घरभाडे भत्त्याची पुनर्रचना करण्यात यावी. 1 जुलै 2024 पासूनचा 3% महागाई भत्ता वाढ हा त्वरित मंजूर करण्यात यावा. वेतन त्रुटी दूर करून खुल्लर समितीचा अहवाल प्रसिद्ध करण्यात यावा. अशा अनेक मागण्या कर्मचाऱ्यांच्या आहे आणि 1 नोव्हेंबर 2005 नंतर लागलेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी, ही त्यामध्ये प्रमुख मागणी आहे. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.